भाजप सरकारच्या लोकहित विरोधी धोरणांच्या विरोधात कानडोळा बसविणारी घोषणाबाजी आणि रणालगीचा निनाद अशा दमदार वातावरणात बहुजन समाज पक्षाच्या बेळगाव घटकाच्या वतीने बुधवारी भव्य मोर्चा काढून जिल्हाधिकारी कार्यालय आवारात ठिय्या आंदोलन करण्यात आले.
केंद्रात भाजप सरकार आल्यापासून मागासवर्गीय, धार्मिक अल्पसंख्याक, महिला यांच्यावरील अत्याचार आणि हत्यांचे प्रमाण वाढले असून याला केंद्रातील भाजप सरकार जबाबदार असल्याचा आरोप करीत बहुजन समाज पक्षाने जिल्हाधिकारी कार्यालयावर केंद्रातील भाजप प्रणित सरकारविरुद्ध घोषणाबाजी करीत मोर्चा काढला. जिल्हाधिकारी कार्यालयानजीकच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानापासून मोर्चाला प्रारंभ झाला. यानंतर मोर्चेकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय आवारात ठिय्या आंदोलन केले. केंद्रातील भाजप प्रणित सरकारचा धिक्कार असो अशी घोषणाबाजी करीत भाजप तसेच राज्यातील काँग्रेस सरकारच्या लोकहित विरोधी धोरणाचा रणालगी वाजवून निषेध करण्यात आला.
ಬಿಜಾಪುರ ಇವರಿಗೂ ಕೂಡ ನಾನು ಸ್ವಾಗತ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಅದೇ ರೀತಿಯ ಜಿಲ್ಲಾ ಹಾಗೂ ವಿಧಾನಸಭಾ ಜಿಲ್ಲಾ ಕಾರ್ಯದರ್ಶಿಗಳು, ಜಿಲ್ಲಾ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಜಿಲ್ಲಾ ಪ್ರಧಾನ ಕಾರ್ಯದರ್ಶಿಗಳು, ಸೆಕ್ಟರ್ ಬೂತ್ ಮಟ್ಟದ ಕಾರ್ಯಕರ್ತರಿಗೂ ಹಾಗೂ ಬಾಂಶೆ ಪಿ ವಿ ಎಸ್ ಎಲ್ಲ.
यावेळी प्रसार माध्यमांसमोर बोलताना बसपचे राज्याध्यक्ष एन महेश म्हणाले,
ಕಳೆದ ತಿಂಗಳು ಇಪ್ಪತ್ತೇಳನೇ ತಾರೀಕು ಮೈಸೂರು ವಿಭಾಗದಲ್ಲಿ ರ್ಯಾಲಿ ನಡೆದಿದೆ. ಇವತ್ತು ಬೆಳಗಾಂ ವಿಭಾಗಕ್ಕೆ ನಾವು ಬಂದಿದ್ದೇವೆ. ಈ ಪ್ರತಿಭಟನೆಯ ಉದ್ದೇಶ ಏನು ಅಂತಂದ್ರೆ, ಕಳೆದ ತಿಂಗಳು ಹದಿನೆಂಟನೇ ತಾರೀಕು ಲೋಕಸಭಾ ಅಧಿವೇಶನ ಪ್ರಾರಂಭ ಆದಾಗ ಮೊದಲನೇ ದಿನ ನಮ್ಮ ಪಕ್ಷದ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಮತ್ತು ರಾಜ್ಯಸಭಾ ಸದಸ್ಯರಾದಂತಹ ಅಕ್ಕ ಮಾಯಾವತಿಯವರು ಉತ್ತರ ಪ್ರದೇಶ ಮತ್ತು ದೇಶದ ಇತರೆ ಕಡೆ ನಡೆದಿರ್ತಕ್ಕಂಥ ದಲಿತರ ಮೇಲೆ, ಮುಸಲ್ಮಾನರ ಮೇಲೆ, ಮಹಿಳೆಯರ ಮೇಲೆ ನಡೆದಿರ್ತಕ್ಕಂಥ ದೌರ್ಜನ್ಯವನ್ನ ಖಂಡಿಸಿ ರಾಜ್ಯಸಭೆಯಲ್ಲಿ ಮಾತಾಡಲಿಕ್ಕೆ ಅವಕಾಶ ಕೇಳಿದಾಗ ಸ್ಪೀಕರ್ ಬೆಹೆನ್ಜಿ ಅವರಿಗೆ ಕೇವಲ ಮೂರು ನಿಮಿಷಗಳ ಕಾಲಾವಕಾಶ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ.
केंद्रातील भाजप आणि कर्नाटक राज्यातील काँग्रेस सरकारमुळे समाजाची घडी विस्कळीत झाली असून या दोन्ही पक्षांनी तळागाळातील समाजाच्या हितावर वरवंटा फिरविला आहे. भाजप सरकार आल्यापासून मागास आणि अल्पसंख्याक लोकांसह महिलावर अन्याय आणि हल्ल्यामध्ये वाढ झाली आहे. अशा सरकारला सत्तेवर राहण्याचा हक्क नाही असेही यावेळी बसपने म्हटले. यावेळी बसपचे जिल्हाध्यक्ष शिवाजी कांबळे, संतोष नाईक यासह बहुजन समाज पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.